हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी एक असा चहा मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की बाकी सगळे नियम फॉलो केले जातात पण चहाला काही तोड नाही, त्याला काही पर्याय नाही, त्यामुळे चहा बरेच जण घेत असतात. तर चहासारखाच रादर त्यापेक्षाही जास्त टेस्टी असं डिटॉक्स ड्रिंक म्हणा किंवा हर्बल टी म्हणा की यामुळे तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे फक्त पोटावरची चरबी नाही तर विसरल फॅट म्हणजे आपल्या ऑर्गन्स भोवती देखील अनेकदा फॅट असतं, जसं फॅटी लिव्हर बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं. तर ते सगळं फॅट लॉस होण्यासाठी हा चहा तुम्हाला नक्की मदत करेल. तर त्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे त्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे की एक ग्लास पाणी तुम्हाला उकळत ठेवायचं आहे, त्यात सात ते आठ गवती चहाचे पानं धुवून टाकायचे आहेत. गवती चहा फ्रेश नसेल तर लेमन ग्रास पावडर देखील आजकाल मिळते, ती देखील पाव चमचा ते अर्धा चमचा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर त्यात पाव चमचा सुंठ पावडर टाकायची आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे मोरिंगा पावडर, तर याचा देखील वेगळा व्हिडिओ आहे आणि मोरिंगा पावडर देखील मेडिकलमध्ये तुम्हाला मिळते, ते देखील पाव चमचा तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर त्यात टाकायचे आहे एक ते दोन लवंगा. त्यानंतर ते उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग त्यात चिमूटभर हळद आणि चिमूटभर मिरपूड तुम्हाला टाकायचे आहे. तर हे सगळे जे हर्बल्स हर्ब्स आहेत ते मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करतात, त्याचबरोबर तुमच्या शरीरावरची एक्स्ट्रा जी चरबी आहे ती वितळण्यासाठी मदत करतात. तर ज्यांना जास्त उष्णतेचा त्रास आहे तर त्यांनी यातले एखादाही इन्ग्रेडियंट स्किप केला तरीही चालेल. तर हे सलग तुम्हाला घ्यायचं आहे.